नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, नारायण हरी नारायण हरी, भुक्तिमुक्तीचारी घरी त्यांच्या. जे प्राणी म्हणजे जो मनुष्य नित्यनेमाने भगवंताचं नामस्मरण करतो त्याच्या अखंड जवळ लक्ष्मी वल्लभ म्हणजे लक्ष्मीचा पती असतो. नारायण हरी नामाचा उच्चार करणारा हा पवित्र असतो. तेथे कळीकाळाचा रीग नाही, तेथे कळीकाळ येऊ शकत नाही. हरिविन जन्म नरकची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. हरीशिवाय जगलेलं जीवन हे भूतलावर असलेला नरकच जाणावा. अशा मनुष्याजवळ कधीच भगवंत असू शकत नाही आणि तो दुःखाला कवटाळल्याशिवाय राहत नाही. असा मनुष्य यमाचा पाहुणा झाल्याशिवाय राहत नाही. यमाचा पाहुणा होणं म्हणजे काय आनंदाची गोष्ट नाही. यमाचा पाहुणा म्हणजे काळाचं भातुकं होणं आहे. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. विचारणारे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आहेत आणि सांगणारे त्यांचे गुरु म्हणजे श्री निवृत्तीनाथ राय आहेत. ते म्हणतात की नाम काय आहे, नामाची महिमा किती मोठी आहे, तर गगनाहुनी वाड नाम आहे. हे आकाश आणि हे गगन आहे त्याच्यापेक्षा सुद्धा ज्याचा महिमा अपार आहे ते नाम सर्वश्रेष्ठ आहे.